अंधकासुर हा खरं तर पार्वती मातांचा स्वतःचा पुत्र होता. एकदा पार्वती मातांनी विनोदाने भगवान शंकरांचे डोळे झाकले. त्या क्षणी संपूर्ण विश्व अंधारमय झाले. त्या अंधारातूनच एक तेजस्वी पण क्रूर स्वरूपाचा दैत्य उत्पन्न झाला, म्हणून त्याचे नाव अंधक ठेवले गेले. तो वाढत गेला आणि बलशाली असुर झाला. ब्रह्मदेवाकडून त्याने वर मिळवला की तो केवळ शिवपुत्राच्या हातीच मरेल. वरदान मिळताच अंधक घमंडखोर झाला. त्याने स्वर्ग, मृत्युलोक जिंकले आणि शेवटी कैलासावर हल्ला केला. तिथे त्याने पार्वती देवीला पाहिले आणि तिच्यावर वासना ठेवली. आपल्या आई पार्वती मातावरही क्रूर दृष्टी टाकली, त्यांना मिळवण्याचा प्रयत्न केला. हे शिवाने पाहिल्यावर प्रचंड रौद्ररूप घेतले. अंधकाशी तीव्र युद्ध झाले. प्रत्येक थेंबातून अंधकाचे नवे रूप निर्माण होत होते. ते रोखण्यासाठी काली आणि मातृका देवीचे आवाहन करण्यात आले. त्यांनी त्याचं रक्त पिऊन त्याला कमजोर केले. शेवटी शिवाने त्रिशूळाने अंधकाचा वध केला.